कोई भी सपना साकार करने के लिए सबसे जरूरी है सही कोच का होना. चुनिए Ak Perfection Academy को और करें अपने आरोग्य सेवक का सपना साकार. Download the app now.
नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, थोड्यामुळे तलाठी व ZPचा निकाल गेला, परंतु मित्रांनो घाबरण्याचं कुठल्याही प्रकारे कारण नाही. आपल्या समोर आता आहे खूप मोठी अशी संधी, ते म्हणजे काय तर आरोग्यसेवक. तर मित्रांनो जाणून घ्या कसे करतात टॉपर्स तयारी आणि कसे मिळवतात 190 प्लस गुण. ओके, बघा 190 प्लस गुणांचा आपण काय बघणार आहे आजच्या लेक्चरमध्ये, तर मास्टर प्लॅन. बघा एक एक गोष्ट सांगतो, त्या पॉईंट टू पॉईंट तुम्हाला नोट करायचं आहे, नोट डाऊन करायचं आहे. प्रत्येक गोष्टीला त्याप्रमाणे जर तुम्ही फॉलो केलं तर मित्रांनो 190 प्लस गुण तुम्हाला मिळवून देण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. ओके, जर तुम्हाला तुमच्या आई वडिलांचे जर स्वप्न पूर्ण करायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कुठल्याच प्रकारे स्किप न करता बघायचा आहे, पॉईंट टू पॉईंट. ओके, बघा मित्रांनो, आता बघा तुमच्या समोर एक प्रश्न असतील की माझ्या मित्राला तलाठीमध्ये चांगले गुण होते म्हणून तो तलाठी झाला, त्याच्यापेक्षा जास्त अभ्यास मी केला पण तरी पण मला गुण फार कमी मिळाले का? दुसरा प्रश्न असा पडतो तुम्हाला की मित्रांनो बघा, मला माहित आहे की जेव्हा लोक असे बोलतात, तुझा मित्र लागला तुझं काय, त्यावेळेस मित्रांनो जी काही फिलिंग येते ना त्यांच्यापेक्षा वाईट फिलिंग कोणतीच नाही मित्रांनो. ओके, यानंतर बघा नॉर्मलायझेशन झालं नाही, हा सुद्धा आपल्या मनामध्ये काय तर डाऊट आहे. बघा इथं IBPS मध्ये कुठल्याच प्रकारचं तुमचं नॉर्मलायझेशन होणार नाही. ओके, नॉर्मलायझेशन नाही तर बघा, आणि काठिण्य पातळी जर सारखी राहणार आहे प्रत्येक शिफ्टची तर नॉर्मलायझेशन होऊन होऊन जास्तीत जास्त 2 ते 3 मार्काचं होणार आहे. म्हणून हा सुद्धा तुमचा डोक्यातून गैरसमज काढून टाका. बघा आतापर्यंत ZPने जेवढ्या काही एक्झाम कंडक्ट केल्या, कोणकोणत्या चॅप्टरवर फोकस केलं हे सुद्धा आजच्याच लेक्चरमध्ये बघणार आहे. म्हणून कुठल्याच प्रकार तुम्हाला कन्फ्यूज व्हायचं नाही आहे आणि पूर्ण व्हिडिओला स्किप न करता बघायचे. ओके, दुसरा प्रश्न की आम्हाला प्रॉपर गायडन्सच मिळाला नाही, मग आपण कशासाठी मित्रांनो तुम्हाला गायडन्स जर मिळालं नसेल तर बघा Ak Perfection Academy हे एकमेव तुमच्या समोर काय तर पर्याय आहे. प्रत्येक गोष्ट सांगतो तुम्हाला कसा पर्याय आहे तर. ओके मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, टॉपर कसे अभ्यास करतात ते बघण्या अगोदर तुम्हाला एक सिंपल ऑफर सांगतो. आजच्या तारखेमध्ये रविवारची आहे. ओके, बघा संडे ऑफर ठेवलेली आहे 15%. बघा 500 रुपयाचा कोर्स होता, विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव आपण 200 रुपयालाच केला. प्लस मित्रांनो आज संडे असल्यामुळे आपण एक्स्ट्रा 15% डिस्काउंट ठेवत आहे, ज्यामध्ये बघा 10 फुल मॉक टेस्ट, तांत्रिक डायरी असणार आहे, ज्यामध्ये प्रश्नांची संख्या असणार आहे 4500. आणि मित्रांनो त्या 4500 प्रश्नांपैकी मोस्ट पॉवरफुल 1500 क्वेश्चन जे काही मोस्ट रिपीटेड क्वेश्चन आहेत ते अपलोड करून झालेले आहेत आणि बाकीचे जे काही कंटेंट आहे ते सुद्धा ऍड होत आहे. तसेच बघा चालू घडामोडी नोट, ज्यामध्ये प्रश्नांची संख्या 3000. तसेच बघा 2000 GK one liner notes आहे. आणि मित्रांनो सर्वात स्मार्ट वर्क जे की तुम्हाला इतर विद्यार्थ्यांसमोर कुठंतरी एक पाऊल पुढे ठेवणार आहे ते म्हणजे काय तर दररोज 55 प्रश्नांची असलेली मॉक टेस्ट, ज्यामध्ये मित्रांनो 40 प्रश्नांची आपण तांत्रिक प्रश्नांवरती तयारी करणार आहे आणि 15 GKच्या. म्हणजे बघा जिथं तुम्ही वीक पॉईंट आहे तुमचा 15 प्रश्न बघा GKचा वीक पॉईंट आहे तो सुद्धा क्लिअर करून देईल 30 मार्कासाठी आणि 55 40 प्रश्न कशाचे तांत्रिक घटकाचे म्हणजे 80 गुण ते सुद्धा तयारी करून देईल. म्हणजे टोटल 110 गुणांची दररोज तयारी करल्या जाईल मित्रांनो. ओके, म्हणून या ऑफरचा तुम्हाला नक्की आजच फायदा घ्यायचा आहे. तसेच बघा टॉपर्स कसे अभ्यास करता आणि कशा प्रकारचे आतापर्यंत ZP जेवढ्या काही एक्झाम घेतल्या तर कोणत्या चॅप्टरवर फोकस केला ते सुद्धा बघूया आपण थोडक्यामध्ये. तर बघा सिलेबस एकदा टॉपर काय करतात तर अगोदर सिलेबस एकदम पक्का समजून घेतात. तुम्हाला माहिती आहे तांत्रिक घटकावरती 16 टॉपिक दिलेले आहे मित्रांनो IBPS ने. आपल्याला असं वाटत असेल की IBPS ने पॅटर्न चेंज केला, परंतु मित्रांनो अगोदर सुद्धा हे 16 टॉपिक होते, आता सुद्धा हे 16 टॉपिक आहे. कुठल्याच प्रकारे कन्फ्यूज होऊ नका. ओके, अगोदर एवढंच की सिलेबस जो होता तो एकदम डिक्लेअर नव्हता, आता डिक्लेअर केलेला आहे IBPS ने. आणि दहावीच्या पुस्तकाचा बघा आपण एकदम परफेक्ट अशी नोट्स काढलेली आहे, जेणेकरून बघा तुम्ही जर विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया ऍप्लिकेशनमध्ये जर वाचल्या तर तुम्हाला कळून येईल. बघा टेस्ट मी काय केलेलं आहे आपल्या ऍप्लिकेशनमध्ये तुम्हाला तुमची जी काही प्रतिक्रिया देण्याचं, चांगली प्रतिक्रिया असो वाईट प्रतिक्रिया असो, प्रत्येक प्रतिक्रिया देण्यासाठी ऑप्शन ठेवलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. एकदा तुम्हाला फक्त काय करायचं आहे ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. नसेल कोर्स घ्यायचा नका घेऊ, परंतु डेमो टेस्ट आणि डेमो जे काही मी PDF तयार केलेली आहे ते तरी तुम्हाला बघायचीच आहे, जेणेकरून मित्रांनो त्या डेमोमधील जरी प्रश्न आला तरी तुम्हाला परीक्षेमध्ये उपयोगी ठरणार आहे. ओके, बघा आता सिलेबसमधील एक एक पॉईंट दररोज क्लिअर करत चालतात. बघा टॉपर्स काय करतात तर सिलेबसमधील दररोज एक एक पॉईंट काय करत चालतात तर क्लिअर करत चालतात. त्याचप्रमाणे मित्रांनो आपण दररोज काय करतो तर 40 प्रश्न एक एक पॉईंट नुसार काय करतो तर क्लिअर करत चालत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्ही इतर विद्यार्थ्यांपेक्षा समोर राहाल, एक पाऊल पुढे. यानंतर बघा आतापर्यंत जेवढे IBPS ने या वर्षात ZP चे पेपर घेतले त्या प्रत्येक याचे विश्लेषण केले मित्रांनो, आणि त्यानुसारच आपण काय केलेलं आहे नोट्स काढण्याचा प्रयत्न केलेला आहे GKच्या. ओके, आणि बघा तांत्रिक घटकावरती सुद्धा जे काही कृषी सेवकची एक्झाम झाली त्यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न होते, प्रत्येक विद्यार्थ्यासोबत चांगल्या प्रकारे डिस्कशन करून सुद्धा ते सुद्धा मित्रांनो कृषी घटक आपण ग्रामसेवकसाठी इन्क्लूड केलं होतं. ओके, लक्षात ठेवा ग्रामसेवकचे सुद्धा आपल्याकडे काय तर कोर्स अवेलेबल आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि मित्रांनो पाचवा पॉईंट अतिशय महत्त्वपूर्ण आहे की सर्वात म्हणजे काय तर प्रॉपर मार्गदर्शन. मित्रांनो तुम्हाला जर प्रॉपर मार्गदर्शक जर मिळाला तर मित्रांनो तुम्हाला कोणीही यशस्वी होण्यापासून रोखू शकत नाही. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, हा जो काही कोर्स आहे हा आजच तुम्हाला आपल्या नावावर करायचा आहे. एकदम कमी किमतीमध्ये प्रोव्हाइड करून देत आहे मित्रांनो, एवढ्या स्वस्त दरात कोणीच नाही. बघा आज 200 रुपये आहे, 500 रुपयाची किंमत आहे. या संपूर्ण कोर्सची किंमत किती आहे तर 500. या संपूर्ण ची किंमत किती आहे मित्रांनो 500. परंतु विद्यार्थ्यांच्या खास आग्रह असतो, सर आमची कंडिशन नाही, आमची बघा कुठंतरी पैशांची कमतरता आहे, अशा विद्यार्थ्यांच्या वारंवार कमेंट येत होत्या, म्हणून आपण 500 रुपयावरून काय केलेलं आहे कोर्सची किंमत फक्त 200 रुपये केलेली आहे मित्रांनो. 200 रुपये सर्वांना परवडणारी किंमत आहे.
यामध्ये आपण तुमचं काय काय कव्हर करून देणार आहे तर बघा तुम्हाला तांत्रिक घटकावरती 80 पैकी 80 गुण मिळवून देणारी संजीवनी, जिचं नाव काय तर मीच होईल आरोग्यसेवक नोट्स मिळणार आहे तुम्हाला. ओके, त्यानंतर बघा IBPS ने जो सिलेबस दिला त्यानुसार चॅप्टर वाईज नोट्स आहे मित्रांनो ही. यानंतर बघा 3000 प्रश्न असलेली चालू घडामोडी नोट्स तुम्हाला मिळणार आहे. आतापर्यंत मित्रांनो जेवढ्या एक्झाम झाल्या ना या नोट्स बाहेरील एकही प्रश्न आला नव्हता, असेल तर दाखवा मला. ओके, तुम्हाला काय करायचं आहे, क्रॉस व्हेरीफाय करून घ्यायचं आहे, कंट्रोल F लावून तुम्ही सर्च करू शकता, कुठलाही प्रश्न टाका तुम्हाला एकदम मॅच होताना दिसून येईल. तसेच बघा 10 पूर्ण मॉक टेस्ट एकदम IBPS सारखा इंटरफेस बघायला मिळणार आहे, एकदम IBPS सारखा एकदम सेक्शनल टेस्ट आहेत. महाराष्ट्रातील कोणतीच अकॅडमी नाही जे तुम्हाला सेक्शनल टेस्ट प्रोव्हाइड करते, ते फक्त एकच अकॅडमी तुम्हाला सेक्शनल टेस्ट प्रोव्हाइड करून देणार आहे, ते म्हणजे AK Perfection Academy. 10 पूर्ण मॉक टेस्ट आहे ते सुद्धा तुम्हाला तुम्ही देऊ शकता. तसेच बघा दररोज 55 गुणांची सराव टेस्ट, ज्यामध्ये 40 प्रश्न तांत्रिकचे आणि 15 प्रश्न कशाचे असणार आहे जीकेचे. यानंतर बघा अभ्यास करताय पण सराव टेस्ट नाही, बघा त्यासाठीच आपण हे सराव टेस्ट ठेवलेली आहे 55 गुणांची. दररोज 110 मार्काची तयारी करा, नक्की तुम्हाला फायदा होईल. ओके, अभ्यास केल्याने मित्रांनो कुठल्याच प्रकारे वाया जात नसतो, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, हा जो उपक्रम आहे याचा तुम्हाला नक्की फायदा घ्यायचा आहे. जबरदस्त क्वालिटी कंटेंट आहे मित्रांनो. तुम्हाला जर क्वालिटी कंटेंटमध्ये थोडंसंही बघा, क्वालिटी कंटेंटमध्ये थोडंसंही जर एक्सक्यूज वाटलं तर तुम्ही पैसे वापस घेऊ शकता, 100% रिटर्न मित्रांनो. ओके, आजच्याच तारखेमध्ये पण. ओके, त्यानंतर बघा आतापर्यंत जेवढ्या एक्झाम झाल्या तर जिल्हा परिषदेने घेतल्यानुसार काय काय करावे ते सांगतो तुम्हाला मराठीमध्ये थोडक्यामध्ये. मराठीमध्ये तुम्हाला काय करायचंय तर बघा कुठेतरी सारांशवरती प्रॅक्टिस करायचं आहे, सारांशवरती. त्यानंतर मराठी वाक्य पुनर्रचनावर करायचं आहे, शब्दरत्नावर आधारित प्रश्न जे जसे की समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, वाक्प्रचार, म्हणी. ओके, हे. यानंतर बघा वाक्यप्रकार, रिकाम्या जागा भरा, एवढं मित्रांनो मराठीमध्ये विचारण्यात आलेलं आहे. ओके, कृषी सेवक या वर्गाला म्हणजे आपल्याला सुद्धा आरोग्य सेवक आणि ग्रामसेवकसाठी हेच विचारणार आहेत. तसे बघा इंग्लिशमध्ये काय काय विचारण्यात आलं तर बघा हे 8 पॉईंट विचारण्यात आले. एक म्हणजे काय तर पॅसेज, त्यानंतर parajumble, active and passive voice, word filling, fill in the blanks म्हणता येईल त्याला, find the error, direct indirect speech, one word substitution आणि सिनॉनिम्स अँटोनिम्स. सर्वात जास्त भर होता फ्रेजेसवर. ओके, लक्षात ठेवा. यानंतर बघा तुम्हाला विचारण्यात आलं होतं काय तर बुद्धिमापन व गणितामध्ये कोणकोणते चॅप्टर, तर बघा सर्वात जास्त पझलवरती फोकस केला त्यांनी, त्यानंतर सेटिंग अरेंजमेंटवरती, त्यानंतर सिलॉगवरती, पर्सेंटेज आणि प्रॉफिट अँड लॉस कोणत्या शिफ्टमध्ये प्रॉफिट अँड लॉसवर प्रश्न होता, कोणत्या शिफ्टवर पर्सेंटेजवर. त्यानंतर बघा average, blood relation, alphanumeric series आणि नंबर सिरीज. ओके, जेवढे काही सिरीजचे उदाहरणं होते मित्रांनो ते सुद्धा विचारण्यात आले. आणि मेजर म्हणजे काय तर डायरेक्शन अँड डिस्टन्स यावरती सुद्धा मित्रांनो प्रत्येक शिफ्टमध्ये प्रश्न बघायला मिळाले होते.
यानंतर बघा अजून काय, तर बघा जीके मध्ये काय, ज्या जिल्ह्यामध्ये आपण फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्यातील 2 प्रश्न होते म्हणजे होतेच. 25 साठी 2 प्रश्न होते म्हणजे आपण विचार करू शकतो 15 प्रश्न. बघा या 15 प्रश्नांपैकी एक प्रश्न हा कसा असणार आहे तर जिल्ह्यावरच आधारित असणार आहे. यानंतर बघा जनगणना आणि लोकसंख्यावर प्रश्न होता. ज्याप्रमाणे सिलेबस दिलेला आहे मित्रांनो त्याप्रमाणे तंतोतंत प्रश्न विचारण्यात आले. म्हणून आपल्याला तंतोतंत काय करायचं आहे मित्रांनो, जेवढे काही तांत्रिकचे आपल्याला 16 टॉपिक दिले ते पॉईंट टू पॉईंट क्लिअर करायचे. त्याकरता तुम्हाला एक सांगतो, जबरदस्त ऑफर आहे आज तुमच्यासाठी. या ऑफरचा तुम्हाला नक्की फायदा घ्यायचा आहे. फक्त 500 रुपयाचा जो काही कोर्स आहे आजच्या तारखेमध्ये मित्रांनो 200 रुपये आणखी 15% डिस्काउंट, एवढा एकदम मित्रांनो मिनिमम तुम्हाला मला वाटते जवळपास 180 रुपयामध्ये हा जो काही कोर्स आहे आज तुमच्या ताब्यात मिळणार आहे. म्हणून मित्रांनो ही ऑफर कशी आहे, प्रथम 100 विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. जसा व्हिडिओ लॉन्च होईल बघा, जसा व्हिडिओ लॉन्च होईल तसा मित्रांनो 100 विद्यार्थ्यांना या ऑफरचा फायदा होणार आहे. म्हणून ही जी काही ऑफर आहे हे आपल्या हातातून निसटता कामा नये. याकरता तुम्हाला काय करायचं आहे तर आताच आता ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला हा जो काही कोर्स आहे हा एनरोल करायचा आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये एवढेच. सर्वांच्या मनापासून धन्यवाद. माहिती अतिशय इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला खूप आवडली असेल, आवडल्यास फक्त लाईक करा, थम्सअप करा आणि जास्तीत जास्त आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये एवढेच. सर्वांच्या मनापासून धन्यवाद.